सर्वांना माझा नमस्कार. मी sarita तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. सध्या सर्वांना एकच टेन्शन असतं आणि ते म्हणजे वजन, वाढलेलं वजन. आणि हे वाढलेलं वजन कमी करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो, exercise करतो, डाएट करतो, डॉक्टरांचे सल्ले घेतो. पण आज मी तुम्हाला खूप छान सेशन सांगणार आहे, प्राणायामातून वजन कमी करणं. होय, हे दहा मिनिटाचं प्राणायाम रुटीन तुम्ही रोज फॉलो केलात तर तुमचं शरीर पूर्ण डिटॉक्स होऊन पचनशक्ती वाढून वजन नॅचरली कमी होण्यास मदत होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही खास टिप्स सांगणार आहे की जे तुमचं weightloss होण्यास मदतच करणार आहे. So let's start. सर्वात आधी आपण kapalbhati करूया. kapalbhati ही शुद्धिक्रिया आहे. या शुद्धिक्रियेमुळे थेट पोटावर परिणाम होतो आणि त्यामुळे पोटाची चरबी कमी होण्यास मदत होते, पचनशक्ती वाढते आणि त्याचप्रमाणे मेटाबॉलिझम देखील वाढतो आणि शरीरातील टॉक्सिन्स बाहेर निघाल्यामुळे weightloss होण्यास मदत होते. तर मग बघा, सुखासनात बसायचं आहे किंवा तुम्हाला खाली कम्फर्टेबल वाटत नसेल तर तुम्ही चेअरवर किंवा सोफ्यावर देखील बसू शकता. हातांची छान द्रोण मुद्रा करायची आहे, पाठ ताठ आणि मान सरळ ठेवायची आहे. kapalbhati करताना लक्षात घ्यायचं आहे की श्वास नैसर्गिकपणे घ्यायचा आहे, पण सोडताना मात्र जोरात सोडायचा आहे. या पद्धतीने बघा. तर मग चला माझ्याबरोबर सुरुवात करायची आहे. आपण तीन राऊंड करणार आहोत वीस वीसचे, आणि त्यानंतर तुमचा अभ्यास वाढला की तुम्हाला एकूण एकशे वीस वेळा किंवा तीन ते पाच मिनिट kapalbhati करायची आहे. चला, डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ, संथ श्वसन, kapalbhati <clears throat> सुरू करणार आहोत. श्वास घ्या आणि सोडा. रिलॅक्स. आपण छान वीस स्ट्रोक केलेले आहेत. शांत बसायचं आहे. <clears throat> शरीरात होणाऱ्या वे ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे. आपण सेकंड राऊंड सुरू करूया. संथ श्वसन, kapalbhati स्टार्ट.
रिलॅक्स. संथ श्वसन. संपूर्ण लक्ष श्वासावर. शरीरात होणाऱ्या बदलाचा अनुभव घ्यायचा आहे. तर चला तिसऱ्या राऊंडला सुरुवात करूया. संथ श्वसन, kapalbhati, स्टार्ट. रिलॅक्स. संथ श्वसन. छान रिलॅक्स व्हायचं आहे. आपल्या आतील शांततेचा अनुभव घ्यायचा आहे. आता आपण दुसरा एनर्जेटिक प्राणायाम करणार आहोत आणि तो म्हणजे bhastrika प्राणायाम. bhastrika प्राणायाम हा अतिशय ऊर्जावान प्राणायाम आहे. या प्राणायामामुळे ऑक्सिजन लेवल वाढते आणि फॅट बर्निंग जलद होते. तर मग या प्राणायामासाठी वज्रासनात बसलो तर जास्त फायदा होतो आणि हातांची द्रोणमुद्रा या पद्धतीनं. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, bhastrika प्राणायामासाठी हातांच्या मुठी या पद्धतीने वळवायच्या आहेत आणि त्या बरोबर या ठिकाणी छातीजवळ खांद्यांच्या रेषेत आणायच्या आहेत आणि श्वास घेताना हात वर आणि श्वास सोडताना हात जोरात या पद्धतीने खाली आणायचा आहे. bhastrika प्राणायामाचे आपण दोन राऊंड करणार आहोत. तर मग माझ्याबरोबर सुरुवात करायची आहे. बघा, हातांच्या मुठी या पद्धतीने वळलेल्या, डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. bhastrika प्राणायाम सुरू करूया. श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, घ्या, सोडा. रिलॅक्स.
हात छान गुडघ्यांवर. बघा, bhastrika प्राणायाम करताना लक्षात घ्यायचे, ज्यांना हार्टचे प्रॉब्लेम आहेत, बीपी आहेत आणि ज्यांना ज्या स्त्रिया प्रेग्नेंट आहेत त्यांनी हे प्राणायाम अजिबात करायचं नाही किंवा तुम्हाला जर करायचंच असेल तर ते डॉक्टरांच्या सल्ल्याने करायचं आहे. आपण दुसरा राऊंड करूया. रेडी. bhastrika प्राणायाम, श्वास घ्या, रिलॅक्स. छान शांत बसायचं आहे. बघा, संपूर्ण शरीरामध्ये छान ऊर्जा निर्माण झालेली आहे. त्या ऊर्जेचा अनुभव घ्यायचा आहे. यामुळे वजन कमी होण्यास खूपच मदत होते. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत surybhedan प्राणायाम, सूर्यनाडी सक्रिय करणारा प्राणायाम. हा प्राणायाम वजन कमी करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. या प्राणायामामुळे शरीर गरम होतं आणि त्याचप्रमाणे फॅट बर्निंग लवकर होते. पचनशक्ती सुधारण्यास देखील मदत होते. त्यामुळे ऑफकोर्स weightloss होतो. मग surybhedan प्राणायाम कसा करायचा तर बघा, हातांची एका हाताची छान ज्ञानमुद्रा करायची आहे या पद्धतीने. त्यानंतर उजवा हात आहे याची प्रणव मुद्रा करायची आहे. बघा, अंगठ्याच्या बाजूची ही जी दोन बोटं आहेत ती या पद्धतीने खाली घ्यायची आहेत. याला म्हणतात प्रणव मुद्रा. आणि हात या पद्धतीने छातीजवळ घ्यायचा आहे. सर्वप्रथम श्वास घेताना आपल्याला उजव्या नाडीने, उजवी नाकपुडी ही सूर्यनाडी आहे आणि डावी नाकपुडी ही चंद्रनाडी आहे. त्यामुळे आपल्याला श्वास घेताना उजव्या नाकपुडीने घ्यायचा आहे आणि सोडताना मात्र डाव्या नाकपुडीने घ्याय सोडायचा आहे. त्याचप्रमाणे पुन्हा श्वास घेताना उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे, डावीने सोडायचा आहे, उजवीने घ्यायचा आणि डावीने सोडायचा आहे. तर चला माझ्याबरोबर तुम्हाला करायचं आहे. आपल्याला हा अभ्यास दोन मिनिट करायचा आहे. आपण लक्षात घ्या, आपण सुरुवातीला वीसचे स्ट्रोक करूया आणि नंतर तुम्ही वेळ बघून दोन मिनिट करायचा आहे. डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. बघा, या पद्धतीने डावी नाकपुडी बंद करून उजवीने श्वास घ्यायचा आहे आणि डावीने सोडायचा आहे. पुन्हा बंद डावी नाकपुडी आणि उजवीने श्वास घ्या, डावीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, घ्या, सोडा.
श्वास घेताना छान ऊर्जा आत येते याचा विचार करा आणि सोडताना आपलं मन हलकं होतंय, शरीर हलकं होतंय याचा विचार करायचा आहे. उजवीने श्वास घ्या आणि डावीने सोडा. घ्या, सोडा.
उजवीने श्वास घ्या, डावीने सोडा. श्वास घ्या, सोडा. उजवीने घ्या, डावीने सोडा. श्वास घ्या, डावीने सोडा. घ्या, सोडा. उजवीने श्वास घ्या, डावीने सोडा. श्वास घ्या, सोडा.
उजवीने घ्या आणि डावीने सोडून अभ्यास पूर्ण करायचा आहे. शांत बसा. आपल्यात होणाऱ्या बदलांचा अनुभव घ्या. शरीर हलकं होत आहे, फॅट बर्न होत आहे असा मनात सकारात्मक विचार ठेवा.
सो हा दहा मिनिटाचा छोटासा प्राणायाम रुटीन तुम्ही रोज फॉलो केलात तर तुमचं वजन नक्कीच कमी होईल आणि फक्त weightloss होणार नाही तर मन देखील प्रसन्न राहील आणि शरीर हलकं ताजंतवानं वाटेल. पण त्याचबरोबर लक्षात ठेवा, काही गोष्टी फॉलो करायच्या आहेत. वजन कमी करण्यासाठी भरपूर पाणी प्या. दिवसातून जवळजवळ तीन ते चार लिटर पाणी पिणं आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हेल्दी फूड खा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चालत नसाल तर तुम्ही चालणं वाढवा आणि जर तुम्ही छान चालत असाल तर तुमच्या त्या स्टेप्स वाढवा. दहा हजारच्या पुढे तुमच्या स्टेप्स गेल्या पाहिजेत किंवा चाळीस मिनिटाच्या पुढे तुम्ही चाललं पाहिजे. चालणं हे वजन कमी करण्यासाठी अतिशय सोपं आणि छान असा व्यायाम आहे. त्याचप्रमाणे आपली झोप, होय, झोप अतिशय महत्त्वाची आहे. रोज आपण कमीत कमी सहा ते आठ तास झोपणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, झोपताना मोबाईलचा वापर कमी करा. शांत झोप कशी लागावी हे जर तुम्हाला प्रश्न पडत असेल आणि जर तुम्हाला गाढ झोप लागत नसेल तर माझी ही व्हिडिओ नक्की बघा. तर मग
चला आपण या वजन कमी करण्याच्या प्रवासाला सुरुवात करूया. रोज माझ्याबरोबर हे प्राणायाम रुटीन फॉलो करा, माझी मेडिटेशनची व्हिडिओ आहे ती बघा, किंवा वजन जलदरित्या कशी कमी करायची हे जर तुम्हाला क-, करायचं असेल तर माझी exercise ची व्हिडिओ देखील आहे. या सर्व व्हिडिओ तुम्ही बघा. या सर्व व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर मग चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी राहा.